तुम्ही कधी असा विचार केलाय का की गौरी गणपतीच्या सणात आपल्या घरातल्या एका छोट्याशा खड्ड्याला समुद्र असं का म्हटलं जातं? आपण आपल्या पूर्वजांनी सुरू केलेली ही परंपरा वर्षानुवर्षे मोठ्या श्रद्धेने जपतो. पण या सोप्या वाटणाऱ्या प्रथेमागे एक खूप खोल अर्थ आणि एक शास्त्रोक्त पद्धत दडलेली आहे. अनेक जण हा vidhi करतात, पण त्यातल्या प्रत्येक लहान सहान गोष्टीमागे एक खास कारण आहे. हा प्रतिकात्मक समुद्र का खणला जातो? त्याच्याशी कोणती पौराणिक कथा जोडलेली आहे? आणि वेगवेगळ्या घरांमध्ये ही पद्धत कशी बदलते? चला, आज आपण समुद्र खणण्याची शास्त्रशुद्ध पद्धत आणि त्यामागची सगळी रंजक रहस्य सविस्तरपणे समजून घेऊया. हा प्रवास शेवटपर्यंत नक्की अनुभवा, कारण यातून तुम्हाला आपल्या परंपरेकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळेल. गौरी महालक्ष्मीचा सण आला की प्रत्येक घरात, विशेषतः विदर्भात, एक विशेष परंपरा पाळली जाते, समुद्र खणणं. तुम्हाला माहिती आहे का, हा समुद्र म्हणजे महासागर नव्हे, तर घरात जमिनीवर खणलेला एक छोटासा खड्डा. हा खड्डा का खणतात आणि ह्याला समुद्र का म्हणतात व त्याचा संबंध देवी, पंचतत्व आणि आपल्या भूमीशी का आहे, असे अनेक प्रश्न आपल्याला पडले असतील. विशेषतः मुंबई, पुणे आणि ह्यांसारख्या शहरी भागात राहणाऱ्या लोकांना ह्या परंपरेविषयी काहीच माहिती नसावी असे मला वाटते. तर त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा, कारण हा व्हिडिओ नक्कीच त्यांच्यासुद्धा ज्ञानात भर पाडेल. आपल्या लोप पावत चाललेल्या संस्कृतीला जाणून घेण्याची ही एक उत्तम संधी आहे, खास करून नव्या पिढीला. आज आपण जाणून घेऊया अद्भुत परंपरेमागचं खरं कारण. समुद्र म्हणजे काय? सर्वात आधी जाणून घेऊया समुद्र म्हणजे काय व हा कसा व कशासाठी तयार केला जातो. विदर्भातील छोट्या गावांमध्ये गौरी महालक्ष्मीच्या पूजेत एक छोटा चौकोनी खड्डा म्हणजेच समुद्र, म्हणजे जमिनीत खणलेला पवित्र खड्डा, ज्यात पूजा करून ठेवलेलं पाणी अर्पण केलं जातं. तो खणण्यापूर्वी देवीचे आवाहन केले जाते व जमिनीची पूजा करून तो कुदळीच्या साहाय्याने खाणाला जातो. हा खड्डा म्हणजे प्रतिकात्मक समुद्र, जिथे देवीचं आवाहन केलं जातं. आपण पाहिले असेल की आपले जेवण झाल्यावर एका छोट्या भांड्यामध्ये हात धुण्याची प्रथा आहे. असे मानले जाते की हे पाणी किंवा ताटातील उरलेल्या जेवणावर चुकून सुद्धा पाय पडू नये किंवा ते ओलांडल्या जाऊ नये. ते एक पवित्र पाणी असून ते त्या घराच्या वरांड्यात खणलेल्या समुद्रामध्ये टाकलं जातं. आपल्या जीवनाची पायभरणी ही या भूमीत आणि जलात आहे असा याचा अर्थ प्रतीत होतो. समुद्र खणण्यामागील पौराणिक संदर्भ आणि महत्त्व.
आपल्या घरातील या छोट्याशा विधीची मुळं थेट पौराणिक काळातल्या समुद्र मंथनापर्यंत पोहोचतात. जसं देव आणि दानवांनी अमरत्वासाठी आणि 14 रत्नांसाठी अथांग सागराचं मंथन केलं होतं, अगदी त्याच भावनेने आपण आपल्या घरात प्रतिकात्मक समुद्राचं मंथन करून देवी देवतांना बोलावतो. विशेषतः पूजेमध्ये या विधीला खूप महत्त्व आहे, कारण महालक्ष्मीला जलदेवता मानलं जातं आणि तिचा वास पाण्यात असतो असं शास्त्र सांगतं. जेव्हा आपण घरात एक छोटा खड्डा खणून त्यात पाणी भरतो, तेव्हा आपण साक्षात महासागराला म्हणजेच लक्ष्मीच्या पित्याला आपल्या घरी येण्याचं आमंत्रण देतो.
हा खड्डा म्हणजे फक्त मातीचा खड्डा नसतो, तर तो अथांग सागराचं, निर्मितीच्या स्रोताचं आणि समृद्धीचं प्रतीक असतो. आपण भूमीची म्हणजेच आपल्या पृथ्वी मातेची पूजा करून तिच्या पोटातून हा समुद्र तयार करतो आणि देवीला आवाहन करतो की हे माते, या पवित्र पाण्यात वास करून आमच्या घरात प्रवेश कर आणि सोबत सुख, शांती व समृद्धी घेऊन ये. या विधीमागे एक कृतज्ञतेची भावना आहे. भूमी आपल्याला आधार देते, पाणी आपलं जीवन आहे. या पंचतत्वांच्या माध्यमातूनच आपण देवाशी एकरूप होऊ शकतो. त्यामुळे हा केवळ एक vidhi नाही, तर निसर्ग आणि परमेश्वर यांना जोडणारा एक पवित्र दुवा आहे.
तयारी आणि लागणारे साहित्य. आता ही पूजा मांडायची म्हणजे तयारी तर हवीच. बघूया या पवित्र विधीसाठी आपल्याला साधारणपणे कोणतं साहित्य लागतं. प्रत्येक घराण्याची पद्धत थोडी वेगळी असू शकते, पण या काही सामान्य गोष्टी आहेत. 1. परात किंवा ताट, समुद्र खणण्यासाठी आणि पूजेची मांडणी करण्यासाठी. 2. माती किंवा वाळू, परातीत पसरवण्यासाठी. काही घरांमध्ये थेट जमिनीवर जागा शुद्ध करून तिथेच खड्डा खणला जातो. 3. छोटा खड्डा समुद्र, हा आपण मातीत किंवा वाळूत हातानेच तयार करणार आहोत. 4. पाण्याचा कलश, स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या किंवा छोटा कलश. 5. पंचपल्लव किंवा आंब्याची डहाळी कलशात ठेवण्यासाठी. 6. नारळ कलशावर ठेवण्यासाठी.
7.
दर्भाची जुडी किंवा दुर्वा पूजेसाठी अत्यंत पवित्र मानल्या जातात. 8. हळद, कुंकू, अक्षता, गंध पूजेचे आवश्यक साहित्य. 9. फुले आणि हार देवीच्या स्वागतासाठी. 10. खडे किंवा सुपारी. काही पद्धतींनुसार विशेषतः कोकणस्थ घराण्यांमध्ये नदीतील 5 किंवा 7 गोल खड्यांना गौरीचं रूप मानून त्यांची पूजा केली जाते. या खड्यांना समुद्रात ठेवलं जातं. काही ठिकाणी सुपारीचाही वापर होतो. 11. पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचं मिश्रण. 12. नैवेद्याचे पदार्थ. तुमच्या परंपरेनुसार 16 भाज्या, गोडाचे पदार्थ किंवा फराळाचे पदार्थ.
13. दिवा आणि अगरबत्ती आरतीसाठी. ही सगळी तयारी झाली की मन शांत आणि स्थिर करून पूर्ण श्रद्धेने पूजेला सुरुवात करायची.
समुद्र खणण्याची अचूक पद्धत. पहिली पायरी, भूमिपूजन. सगळ्यात आधी जिथे तुम्ही समुद्र खणणार आहात ती जागा स्वच्छ करा. परातीत माती घेतली असेल तर त्या परातीला नमस्कार करा. जमिनीवर करणार असाल तर जमिनीला स्पर्श करून वंदन करा. हात जोडून भूमातेची प्रार्थना करा. हे भूमाते, तू आमची धारण करणारी आहेस. तुझ्याच कृपेनं आम्हाला धान्य आणि आसरा मिळतो. आम्ही तुझ्यावर हा पवित्र vidhi करत आहोत, त्यासाठी आम्हाला परवानगी दे आणि आमची पूजा स्वीकार कर. त्या जागेवर थोडं पाणी शिंपडून हळद, कुंकू आणि अक्षता वाहा.
दुसरी पायरी, समुद्रखणणे.
आता आपल्या उजव्या हाताच्या बोटांनी मातीत किंवा वाळूत एक छोटा गोल खड्डा तयार करा. हाच आपला प्रतिकात्मक समुद्र. खड्डा खणताना मनातल्या मनात देवीचं किंवा आपल्या कुलदेवतेचं नाव घ्या. या समुद्राच्या काठावर चारही दिशांना गंधाची बोटं लावा आणि त्यावर अक्षता वाहा. तिसरी पायरी, कलशपूजन आणि जलाचे आवाहन. खड्ड्याच्या मध्यभागी किंवा बाजूला पाण्याने भरलेला कलश ठेवा. कलशाच्या तोंडावर आंब्याची पानं ठेवा आणि त्यावर नारळ ठेवा. या कलशाची पूजा करा. त्याला हळद, कुंकू, गंध, फुलं आणि अक्षता अर्पण करा. आता त्या कलशातील थोडं पाणी घेऊन समुद्रात खड्ड्यात सोडा. पाणी सोडताना प्रार्थना करा. हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांनो, तुम्ही या पाण्यात वास करा आणि या समुद्राला पवित्र करा.
चौथी पायरी, gauri
देवतेचे आवाहन. आता समुद्रात पूजेसाठी आणलेले खडे, सुपारी किंवा देवीचं प्रतीक स्थापित करा. त्यावर दुर्वा किंवा दर्भाने पाणी शिंपडत देवीचं आवाहन करा. म्हणा, हे माते, हे महालक्ष्मी, तू या समुद्रात वास करून आमच्या घरी विराजमान हो. आमच्या पूजेचा स्वीकार कर. काही घराण्यांमध्ये नदी किंवा विहिरीवरून पाणी आणून ते तोंडात धरून आणण्याची आणि समुद्रात सोडण्याची एक अनोखी प्रथा आहे. यामागे देवीला तिच्या माहेरून म्हणजेच पाण्याच्या मूळ स्रोतातून थेट आपल्या घरी आणण्याची सुंदर भावना आहे. पाचवी पायरी, पंचोपचार पूजा. आता समुद्रात स्थापित केलेल्या देवीच्या प्रतीकाची पंचोपचार पूजा करा. आधी पंचामृतानं आणि नंतर शुद्ध पाण्यानं स्नान घाल.
वस्त्र, कापसाचं वस्त्र किंवा हळद कुंकू लावलेल्या अक्षता वस्त्र म्हणून अर्पण करा. गंध, चंदनाचं गंध लावा. पुष्प, फुलं आणि हार अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा आणि तुपाचा दिवा दाखवा.
सहावी पायरी, नैवेद्य आणि आरती. तुमच्या परंपरेनुसार तयार केलेला नैवेद्य देवीला दाखवा. 16 भाज्या, पुरणपोळी, लाडू, दहीभात अशा अनेक पदार्थांचा नैवेद्य असतो. नैवेद्य दाखवून झाल्यावर भक्तिभावानं देवीची आरती म्हणा. सातवी पायरी, विसर्जन. पूजेच्या तिसऱ्या दिवशी किंवा तुमच्या परंपरेनुसार ठरलेल्या वेळी देवीचं विसर्जन केलं जातं.
विसर्जनाआधी पुन्हा एकदा देवीची आरती होते. त्यानंतर समुद्रातील वाळू किंवा माती प्रसाद म्हणून थोडीशी उचलून घरातल्या झाडांच्या कुंडीत किंवा बागेत टाकली जाते. असं मानतात की यामुळे घरात समृद्धी येते आणि झाडांचं कीड, रोग यांपासून संरक्षण होतं. या विधीबद्दल अनेकांच्या मनात काही प्रश्न येतात. चला, त्यातील काहींची उत्तरं आणि या परंपरेशी जोडलेली काही खास रहस्य जाणून घेऊया. याला समुद्र का म्हणतात? एवढ्याशा खड्ड्याला समुद्र म्हणण्यामागे एक खूप मोठा विचार आहे. जसं समुद्रात सगळ्या नद्या येऊन मिळतात आणि तो सर्व संपत्तीचा खजिना असतो, तसाच हा छोटा खड्डा विश्वातल्या सर्व पवित्र शक्ती आणि समृद्धीचं केंद्र मानला जातो. तो आकाराने लहान असला तरी भावनेने तो विश्वा एवढा मोठा आहे.
प्रादेशिक विविधता हेच खरं सौंदर्य. तुम्ही कोकणात गेलात तर तिथे नदीतल्या गुळगुळीत खड्यांनाच gauri मानून पूजतात. पश्चिम महाराष्ट्रात उभ्या गौरींच्या मूर्ती असतात, तर विदर्भात महालक्ष्मीचे मुखवटे असतात. काही ठिकाणी धान्याची रास मांडून त्यावर देवीची स्थापना करतात. पद्धत कोणतीही असो, देवीच्या येण्याचा आनंद आणि तिच्याबद्दलची भक्ती सगळीकडे सारखीच असते. ही विविधताच आपल्या संस्कृतीचं खरं सौंदर्य आहे. स्त्रिया आणि या विधीचा संबंध. गौरीचा सण हा मुख्यत्वे स्त्रियांचा सण मानला जातो. माहेरवाशीण म्हणून आलेल्या गौरीचं कौतुक करण्यात, तिची पूजा आणि सेवा करण्यात घरातल्या स्त्रियाच पुढे असतात. समुद्र खणण्यापासून ते नैवेद्य बनवण्यापर्यंत सगळे vidhi त्या मोठ्या उत्साहाने करतात. यातून त्या केवळ एक धार्मिक vidhi करत नाहीत, तर आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी देवीकडे प्रार्थना करत असतात.
तर ही आहे आपल्या समुद्रखणणे या सुंदर परंपरेमागची संकल्पना, त्याचं शास्त्र आणि त्यातील विविधता. आपल्या लक्षात आलं असेल की हा केवळ एक छोटासा खड्डा नाही, तर तो श्रद्धा, समृद्धी आणि निसर्गाशी नातं जोडणारं एक पवित्र प्रतीक आहे. जशी समुद्राची खोली आणि विशालता आपण मोजू शकत नाही, तसंच या विधीमागच्या भावनेचं आणि श्रद्धेचं मोलही अमूल्य आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पद्धत कोणतीही असो, देवीप्रती असलेली आपली श्रद्धा आणि कृतज्ञतेची भावना सर्वात महत्त्वाची आहे. तीच भावना आपल्या पूजेला खरी ठरवते.
तुमच्या घरी ही परंपरा कशी जपली जाते? तुमच्याकडे काही वेगळी पद्धत किंवा खास आठवण आहे का? हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकमेकांच्या परंपरांबद्दल जाणून घ्यायला आपल्या सगळ्यांनाच आवडेल. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या सुंदर परंपरेमागची माहिती मिळेल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.